दीदी, तुम्ही मगाशी म्हणलात की अपेक्षा कुठेतरी कारण बनतं या वादविवादाचं, पण आपल्या नवऱ्याकडनं किंवा बायकोकडनं आपल्याला काहीतरी हवंय किंवा काही अपेक्षा आहेत हे तर स्वाभाविक वाटतं नाही?
अ, स्वाभाविक आहे, परंतु अ, परिस्थिती बघून आपल्याला काही काही कामं करावी लागतात.
हं. हं.
आता अ, तुम्ही अ, पती जर आजारी आहे, त्या ठिकाणी तुम्हाला आणखीन एक सिच्युएशन समोर येऊ शकते, एखादी परिस्थिती तुमच्या समोर येऊ शकते.
हं. हं. हं, हं.
आता तुम्ही फक्त तुमच्या पतीसाठी ती परिस्थिती बाजूला करता ते किंवा एखाद्या ठिकाणी तुम्हाला फंक्शनला जायचंय, पती करता तुम्ही ते फंक्शन जे आहे अवॉइड करताय, बाजूला ठेवता ते, आणि ही अपेक्षा की मी ह्यांच्यासाठी करते, ही अपेक्षा जी आहे की मी ज्यावेळेस आजारी पडेल त्यावेळेस त्यांनी सुद्धा माझ्यासाठी असंच केलं पाहिजे, ही चुकीची अपेक्षा आहे.
हं. हं. हं, म्हणजे कुठेतरी ते कंडिशनल आहे. मी करते तर त्यांनी पण केलं पाहिजे.
हम्म, केलं पाहिजे असं.
हं, unconditional love नाही वाटत हे. हं.
नात्यांमध्ये लवचिकता असणं गरजेचं आहे की कुठल्या म्हणजे नातं पती पत्नीचं जे आहे हे घनिष्ठ आहेच, म्हणजे आपल्या तर हिंदू धर्मामध्ये म्हणतात सात जन्माचं हे नातं आहे, मग ह्या नात्याला तुम्ही बांधू नका, त्याला मर्यादित ठेवू नका.
हं, हं. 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 <chuckles> हं. हं.
पती पत्नीचा जो विश्वास आहे, एकमेकांसाठी जो सन्मान आहे आणि एकमेकांसाठी जो त्याग आहे, ह्यानेच ते नातं घट्ट बनतं, पक्कं बनतं.
हं. हं.
आणि कसे ना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये संशय घेणं हेच नात्याला ना कमजोर बनत असतो.
हं. हो, म्हणजे नुसतं फोनवर काही चेक केलं, मग कोणाला मेसेज करतोयस, काय करतोयस, ही कोण आहे?
हो, जर तुम्ही खरंच त्या व्यक्तीवर प्रेम करताय, त्या व्यक्तीसाठी तुम्ही करतायत ना, त्याच्यासाठी तुम्ही जगतायत ना, तर ती व्यक्ती तुमचीच आहे, ती कुठेही जाणार नाही, कुठेही जाणार नाही.
हं. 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 हं.
इतका विश्वास सुद्धा तुमच्याकडे असायला पाहिजे.
घेऊया उंच भरारी.